आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी नागेश बडेराव याला पोलिसांनी वर्षभराने अटक केली असून उल्हासनगर न्यायालयाने त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात 2 फेब्रुवारी 2024 रोजी तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला होता. या घटनेनंतर या गोळीबार प्रकरणात सहआरोपी असलेले गणपत गायकवाड यांचे पुत्र वैभव गणपत गायकवाड, कुणाल पाटील आणि नागेश बडेराव असे हे तिघे फरार झाले होते. अखेर वर्षभरानंतर ठाणे गुन्हे शाखेने नरेश बडेराव याला शिर्डीतून बेड्या ठोकल्यात. त्याला उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर दुसरीकडे या प्रकरणातील आमदार पुत्र वैभव गायकवाड आणि कुणाल पाटील हे अजूनही फरार आहेत. Bureau report, AB Fast News, Kalyan.